कोल्हापूरची अस्मिता म्हणजे shahu maharaj होय, तर कोल्हापूरचा विकास पुरुष आणि लोकनेता म्हणजे स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक. राजश्री shahu maharaj यांच्या विचारांचे पाईक म्हणून shahu maharaj छत्रपती यांच्याकडे पाहिले जाते. कोल्हापूरच्या दक्षिण भागाला पाण्याकडून समृद्ध करण्यासाठी धडपडणारे स्वर्गीय लोकनेते म्हणून सदाशिवराव मंडलिक यांच्याकडे पाहिले जाते. अशा या पूर्वजांच्या कामावर आणि त्यांचे फलित घेऊन लोकसभा निवडणुकीत त्यांचे वारस स्वार झाले आहेत. खरे तर सत्ताधारी आणि विरोधकांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांसंबंधी आदराची भावना ठेवणे आवश्यक आहे, पण वास्तविक कार्यकर्त्यांना या निवडणुकीचे वातावरण तापायच्या आधीच त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा विसर पडला आहे. याचा प्रत्यय उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वीच दिसून आला आहे. वास्तविक पाहता kolhapur loksabha निवडणुकीत राजर्षी shahu maharaj यांचे नातू shahu maharaj हे महाविकास आघाडी संघटित काँग्रेसकडून shahu maharaj निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर महायुती संघटित शिवसेनेकडून विद्यमान खासदार sanjay mandlik निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजप सत्तेत आल्यापासून देशात जातीय राजकारणाला अधिक महत्त्व आले आहे ही वस्तुस्थिती आहे. जातीय रंग देण्यापासून ते पक्ष फोडण्यापर्यंतचे राजकारण हे सर्वश्रुत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत जनतेच्या मनात नेमके काय आहे हे दिसून येईल, पण ज्या पद्धतीने निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्यास काही दिवस शिल्लक असताना एकमेकांना उकसवण्याचे काम करून वातावरण तापवण्याचे काम सुरू आहे, ती पद्धत म्हणजे लोकशाही अधिक धोक्यात घालण्याचे उदाहरण आहे. ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून लोकशाही धोक्यात आल्याचा प्रचार केला जात आहे, ज्या पद्धतीने महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून जुन्या वादाच्या गोष्टी उकरून काढण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यावरून लोकशाहीचे महत्त्व शिल्लक राहिले की नाही हे पाहणे महत्त्वाचे आहे. सोमवारी काँग्रेसचे नेते satej patil यांनी shahu maharaj छत्रपती यांच्याबद्दल आक्षेपार्ह मेसेज सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी kolhapur पोलिसांकडे तक्रार केल्याची माहिती दिली. नेमका हा मेसेज काय याबाबत माहिती मिळाली नसली तरी हा संदेश shahu maharaj छत्रपती यांच्या दत्तक प्रकरणावर असल्याचे सांगितले जात आहे. तर विद्यमान खासदार sanjay mandlik यांच्या सवयीविषयी आणि स्वर्गीय लोकनेते सदाशिवराव मंडलिक यांच्या संबंधित पण नावे बदलून व्हिडिओ व्हायरल करण्यात आला आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला आहे. वास्तविक पाहता ही निवडणूक निष्ठावंत शिवसैनिकांच्या मनात sanjay mandlik यांच्याबद्दल राग आहे, पण त्यांच्याकडून अशा पद्धतीची टीकाही मंडलिक गटाच्या जिव्हारी लागली आहे. त्याबाबत पालकमंत्री hasan mushrif यांनी देखील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना इशारा देत जाहीर आव्हान दिले आहे. kolhapur loksabha निवडणूक ही व्यक्तिगत पातळीवर नसून वैचारिक पातळीवर लढवली जाणार आहे.
ही लढत महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांनी देखील मान्य केले आहे. कोणावरही टीकाटिप्पणी न करता ही निवडणूक वैचारिक पातळीवर नेली जावी, अशीच भावना नेत्यांची आहे. मात्र याच नेत्यांचे पाठबळ उतावीळ झालेल्या कार्यकर्त्यांच्या मागे आहे. कार्यकर्त्यांनी आपली प्रचाराची पातळी गमावली असून थेट या निवडणुकीच्या माध्यमातून पूर्वजांना यात ओढले जात आहे. शिवाय वादाचा इतिहास समोर करून एकमेकांना उकसवण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींची जबाबदारी या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा वाढली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.